जल्लोषपूर्ण मिरवणुकीने दाभोळ शिमगोत्सव रंगत. दाभोळ एकोणीस मार्च रोजी फाल्गुन पंचमी ते फाल्गुन कृष्ण पंचमी अशा सोळा दिवसांच्या शिमगोत्सवाची सांगता अंतिम टप्प्यात. यावेळी भक्तगणांच्या जल्लोषाला उधाण आले होते. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होण्याच्या मार्गावर. चार फेब्रुवारीला पालखीला रूपे लावल्यानंतर पाच तारखेपासून ग्रामदेवी चंडिका कालेश्रीची पालखी भक्तांच्या भेटीसाठी घरोघरी फिरली. तेरा मार्च रोजी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी देवस्थानाच्या प्रांगणात होम पेटवण्यात आला. त्यावेळीही असंख्य भाविकांची उपस्थिती होती. चौदा मार्च रोजी देवीची सहाण भरणे हा कार्यक्रम पार पडला. ज्या माहेरवाशीण, सासरवाशीण यांना घरी आलेल्या पालखीची भेट घेता आली नाही त्यांनी सहाणेवर घेऊन देवीच्या ओट्या भरल्या. पंधरा मार्चला धुळवड निमित्ताने पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळीही भक्तगणांचा उत्साह पाहण्यासारखा होता. सोळा मार्च रोजी पालखी वैष्णवी भिवबंदर या गावातून भक्तगणांना भेटून आली. एकोणीस मार्च म्हणजेच रंगपंचमीचा दिवस. या दिवशी बारा वाजून तीस मिनिटांनी पालखी सजवण्यात आली. साग्रसंगीत पूजा झाल्यानंतर दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी पालखी मिरवणुकीसाठी बाहेर पडली. यावेळी मोहल्ल्यातून पालखी जात असताना नाचत गाचत भक्तजनांनी डोक्यावर घेऊन रंगपंचमीनिमित्त गुलालाचे उधळण करून पालखी महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी भक्तजनांनी गर्दीच गर्दी केलेली होती. पालखी महोत्सव पाहण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातून आलेल्या भक्तजनांनी पालखी महोत्सवाचा आनंद आनंदामध्ये लुटला. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA VANDA NEWS, DAPOLI.